श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नमस्कार तुम्हालाही. श्री स्वामी समर्थ. Ashwini somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. झाला का विशाल भाऊ चहा झाला का? हाय. श्री स्वामी समर्थ. हं? हाय, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. नवीन असेल तर नक्की व्हिडिओ.
कहाँ से हो? कहाँ से हो?
मैं कर्नाटक से बात कर रही हूँ. आप कहाँ से हो? श्री स्वामी.
डायरेक्ट नंबर कुठून आले?
मी कर्नाटकहून बोलत आहे. कर्नाटकहून बोलत आहे मी. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा.
One button live.
हं?
One button live.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
वैशांती बागडे म्हणतात हाय भारत.
श्री स्वामी समर्थ सर्वांनाच. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
विशाल बाबा म्हणतात कर्नाटकचा हापूस आंबा खायचा आहे.
कर्नाटकला कर्नाटकचा हापूस आंबा नाही, आम्ही हापूस आंबा नाही, इकडं मल्लिगे आंबा जास्त फेमस आहे.
बालिका बालिका हाय.
देवगड. हाय बालिका हाय. मी देवगड हापूस आंबा शिकतो.
विशाल दादा म्हणतात मी देवगड हापूस आंबा विकतो.
हो का? चालतंय चालतंय, आम्हालाही पाठवून द्या.
वायपंती विचारतात आप टेलर है का?
हाँ, मैं लेडीज टेलर हूँ. मैं लेडीज टेलर हूँ.
भारत भाऊ म्हणतात कर्नाटकचा हापूस आंबा कधीपासून आला?
तर
कर्नाटकचा हापूस आंबा कधीपासून आला? कर्नाटकमध्ये हापूस आंबा नसतो.
जुली, कर्नाटकचा हापूस आंबा नाही माहिती, रत्नागिरीचं माहिती मला. रत्नागिरीचं माहिती आहे. क्या हो गया उसको?
हम्म?
क्या हो गया? क्या हो गया? क्यों चिल्ला रहा है वो?
आपली शाळा आंबा बघायचा आहे म्हणतात.
हम्म?
आपली शाळा म्हणतात आंबा बघायचा आहे.
नाही का? काय नाही समजत काय बोल.
नवनाथ दादा म्हणतात हाय, काय करता?
हाय हाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ब्लाऊज शिवत आहे मी.
मुनिरा हाय.
हाय हाय.
मुनिरा शेख हाय.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर नक्की जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ कश
आवाज नाही येत का तुला माझा?
काय?
मुनिरा शेख हाय.
हाय हाय.
अर्जुन श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ दादा तुम्हालाही.
भास्कर बाबा म्हणतात रामकृष्ण हरी ताई.
रामकृष्ण हरी दादा, भास्कर दादा, रामकृष्ण हरी.
रोलेक्स भाऊ म्हणतात, काल प्रकट दिन साजरा केला का?
हो दादा, केला. तुम्ही केला का दादा प्रकट दिन साजरा? केलाय प्रकट दिन साजरा. तुम्ही केला का? ब्लाऊज शिवते आहे.
मुनीरा शेख विचारतात, काय शिवताय?
ब्लाऊज शिवते, ब्लाऊज.
भास्कर भाऊ विचारतात, कुठे राहता ताई?
कर्नाटकला असते दादा मी. कर्नाटकहून बोलत आहे. तसे आमचे गाव जुन्नर आहे. जुन्नर तालुका, जिल्हा पुणे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मुनीरा शेख विचारतात, चहा झाला का?
नाही दादा, चहा नाही झाला अजून. चहा नाही झाला.
रोलेक्स भाऊ म्हणतात, हो, खूप छान पूजा झाली आमच्या इथे.
हो का दादा? छान. श्री स्वामी समर्थ तुम्हालाही. मला गावाला आल्यानंतर परत करायची आहे घरी, म्हणजे स्वतःच्या आता इथे बाहेर असल्यामुळे नाही व्यवस्थित होत, तरी स्वतःच्या घरामध्ये एक वेगळीच आनंद असतो. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
भास्कर दादा म्हणतात, बदामी शहर माहीत आहे का कर्नाटकमध्ये?
नाही दादा, नाही माहिती. नाही माहिती दादा. कुठं आलं? आम्ही सध्या म्हणजे आम्ही कर्नाटकमध्ये बँगलोरला असतो. कर्नाटकमध्ये बँगलोरला असतो मी. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
अर्जुन भाऊ विचारतात, ताई तुम्ही कुठून आहात?
आम्ही कर्नाटकहून आहे दादा. कर्नाटकहून बोलत आहे.
नितीन दादा आले, नमस्कार कल्पना ताई म्हणतात.
नमस्कार, नमस्कार दादा.
नितीन दादा.
नितीन दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
भास्कर दादा ब्लाऊजची शिलाई किती घेता?
ब्लाऊजची शिलाई दादा प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी असते. जसे प्रत्येक एरियाची वेगवेगळी असते आता. तशी सांगू नाही शकत मी. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे वेगवेगळे असतात. लाईक धन्यवाद नितीन भाऊ, धन्यवाद.
नितीन दादा म्हणतात लाईक लाईक केलं.
सविता ताई नमस्कार.
सविता ताई म्हणतात नमस्कार वहिनी साहेब.
<laughs> धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद.
ननंद ताई आल्या, ननंद ताई.
लायला <laughs> नणंदबाई आल्यात काय? ताई नाही, खरंच आमची एक बारकी नणंद आहे ना, सेम तुमच्यासारखेच दिसतात त्या.
अर्जुन दादा म्हणतात ताई तुम्ही स्वामी सेवेकरी आहात का?
हो दादा, जास्त वर्ष नाही झाले.
See you next year.
Complete काल 2 वर्ष झाले आम्हाला स्वामी सेवेत येऊन, पण आम्हाला भरपूर प्रचिती आलेली आहे. आणि आत्ता म्हणजे मी जे काम करते ते स्वामींना विचारूनच करीत राहते. आणि आता सध्या यूट्यूबवर मी तुमच्याशी बोलत आहे ते सुद्धा स्वामींमुळेच.
दादा काय करत आहेत? नितीन दादा विचारतात.
काहीच नाही, आत्ताच उठलेत ते, झोपले होते, आत्ताच उठले.
अर्जुन दादा म्हणतात एकदम बरोबर आहे ताई.
हो दादा, मी म्हणजे 2च वर्ष झाले, जास्त वर्ष नाही आले आणि स्वामींची खूप प्रचिती अशी येते मला. आता सध्या माझी म्हणजे स्वामी सेवा चालू होते. एक दिवसाची राहिली माझी स्वामी सेवा आणि ती सुद्धा माझी स्वामी म्हणजे थोडक्यात पूर्णच करत झाल्यासारखी झाली माझी. आणि पूर्ण झाल्याच्या नंतरही मी हे करणार आहे, माझे यूट्यूब फॅमिलीला शेअर करणार आहे.
सविता ताई म्हणतात मस्त होती कालची स्वामी सेवा.
हो ताई, तरी म्हणजे माझ्या म्हणजे गावाला गेल्यानंतर पुन्हा स्वतःच्या घरात करायची इच्छा आहे मला. पण ब्लाऊज शिवतो म्हणून विचारले विचारले हो.
भास्कर दादा म्हणतात ताई मी ब्लाऊज शिवतो म्हणून विचारले, वाईट वाटू नका.
नाही.
शीतलताई म्हणतात हॅलो.
नमस्कार शीतल ताई. आणि दादा, त्याचं काही वाईट वाटण्यासारखं नाही, पण प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी रेट असतात. आता इथं म्हणजे आता आमच्या जवळच दुकानामध्ये रेट जास्त आहे, मी घरगुती रेट कमी घेते, असं असतं.
शीतलताई म्हणतात नमस्कार भास्कर दादा.
नमस्कार भास्कर दादा म्हणताय शीतलताई तुम्हाला भास्कर दादा.
अर्जुन दादा म्हणतात मी पण सेवेत आहे, एक वर्ष झाले स्वामी समर्थ.
हो का दादा? खूप छान. आणि तुम्हाला ही प्रचिती आली असेल स्वामींची. दादा तुम्ही कुठून आहात?
शीतलताई म्हणतात काय सुरू आहे?
काय नाही, ब्लाऊज शिवते शीतलताई, ब्लाऊज शिवते.
सविताताई म्हणतात होती मी काल लाईव्हला.
हो का? हा, आरती चालू होती त्यावेळेस का? धन्यवाद ताई.
भास्कर दादा म्हणतात शीतलताई नमस्कार.
शीतलताई, तुम्हाला भास्कर दादा नमस्कार घालत आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. अर्जुन दादा, तुम्ही कुठून आहात? लाईक डन दादा बाय बाय पण हो, चालते चालते. लाईक डन केलंय. राम राम, बाय बाय. तुम्हाला काय म्हणायचं वंस, काय म्हणायचं तुम्हाला? नाही, काल असंच आम्ही तुमचे व्हिडिओ बघत होते आणि मी पण यांना म्हटलेले, ह्या सेम ताईंसारखे दिसतात त्या पण, ते पण म्हणत होते हो, म्हणजे त्यांची छोटी बहीण आहे ना, त्यांच्यासारख्या दिसतात.
अर्जुन दादा म्हणतात नरसिंहवाडीजवळ खेड गाव आहे.
हो का? नाव ऐकलेले आहे दादा, नरसिंहवाडी नाव ऐकलेले आहे दादा मी हे. धन्यवाद दादा. चालू
सुनीताताई म्हणतात खाली पण चालेल.
हो, चालते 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 ताई. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. तुमचा चहा झाला का सर्वांचा? चहा झाला का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अर्जुन दादा म्हणतात ताई मी जो आहे तो स्वामी महाराजांच्या मुळे आहे.
जो आहे ते स्वामी. हो का दादा? तरी आम्हाला तुमचा जेव्हा तुम्हाला वेळ असेल त्यावेळेस नक्की आमच्या लाईव्ह येऊन तुमचा काहीतरी अनुभव सांगा आम्हाला. मीही माझा अनुभव शेअर केलेला आहे यूट्यूब फॅमिली संग आणि आता म्हणजे लाईव्हला न सांगता आता डायरेक्ट मी हे करणार आहे, छोटे छोटे आपले जे अनुभव आहेत ते आपला म्हणजे एक ब्लॉग बनवून टाकणार आहे. हो ताई, नक्की. हो, चालतंय दादा. एक एक दादांनी असंच युट्यूबवर आम्हाला त्यांचा स्वामी त्यांचाही अनुभव सांगितलेला आहे, तोही शेअर करायचा आहे. पण आता सध्या गावाला जायचे, गावाचे जायची तयारी आहे. मला तो सांगायला अजून म्हणजे अजून टाईमच नाही भेटला, कारण की आम्ही जो त्यांनी लिहिला होता त्याची फक्त स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे. तो पूर्ण मला एका बुकवर लिहून मग शेअर करेल मी. तर नक्कीच तुम्ही सांगा. चालतंय. तर सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या लाईव्हला.